ते मंथन आपल्या जीवनामध्ये होण्यासाठी आपण श्रवण केलेलं जे शिदोरी आहे, जे साठा आहे, ते या ठिकाणी साठवण्याचा प्रयत्न करावा. जसं मोबाईलमध्ये नेटवर्क असते की नाही, इंटरनेटचा पॅक मारला की ते व्हॅलिडिटी एक्सपायर डेट सांगते आहे की नाही, 28 दिवस, 84 दिवस, 90 दिवस, 54 दिवस, 72 दिवस असं असते की नाही. जितका दाम उतनी व्हॅलिडिटी असंच असते ना. तसं आता आपल्याला काय करायचं, फक्त वर्षभराचं रिचार्ज मारायचं. रिचार्ज किती दिवसाचं करायचं? कारण आपण काही महिन्याचं जर केलं तर पुन्हा तुम्ही काही भेटत नाही, तुम्ही काही येत नाही, महाराजही हाती लागत नाहीत आणि भक्तही जाग्यावर राहत नाहीत. मग आपण काय करायचं, वर्षभराचं रिचार्ज करायचं. आता हे अनुष्ठान म्हणजे तुमचं रिचार्ज आहे, तुमच्या नेटवर्कचं, तुमच्या बुद्धीचं टावर या ठिकाणी मोकळं करण्याचं, तुमच्या बुद्धीचं नेटवर्क या ठिकाणी प्रफुल्लित करण्याचं. हे रिचार्ज आपण या ठिकाणी चिंतन मंथनामध्ये घ्यावं आणि हे चिंतन सातत्यानं आपल्या अंतःकरणामध्ये करावं. राहिलेला विषय हा भक्तीपर्यंत आपण आलो तर भक्ती म्हणजे काय, भक्त म्हणजे काय आणि भगवंत म्हणजे काय हे उद्याच्या आपण चिंतनामध्ये श्रवण करूया. आजच्या याला इथंच आपण या विराम देऊ. पण विराम देण्यापूर्वी आपल्या डोळ्यावरची झोप जावी यासाठी एकदा भजन मात्र महत्त्वाचं आहे. कारण इथं आलेल्या जांभळ्या या त्या आमरेश्वरापर्यंत जाऊन बिचारे त्याला झोप लागू नये म्हणून आपल्याला ते तिथपर्यंत जाणाऱ्या जांभळ्या वापस ओढून घ्यायच्यात, म्हणून भजन करायचं. करा भजन.
कानी ठेवोनिया मन, कानी ठेवोनिया मन,
मन
कानी
ठेवोनिया मन.
आ कानी.
कानी ठेवा.